विक्रमनगर परिसरातील गारमेंट कारखान्याला भीषण आग लागली. या आगीमध्ये गारमेंटमधील मोठ्या प्रमाणातील तयार माल व अन्य साहित्य जळून खाक झाले. त्यामध्ये जवळपास तीन ते चार कोटी रुपयांचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचे समजते. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी, विक्रमनगर परिसरात गौतम कुमार पुरोहित यांच्या मालकीचा गारमेंट कारखाना आहे. या ठिकाणी जवळपास चाळीस मशिनरीचे युनिट आहे. या ठिकाणी परकर तयार करण्याचे काम मोठ्या प्रमाणात केले जाते. पुरोहित यांच्या थोरल्या बंधूंचे निधन झाल्याने गौतम कुमार हे परगावी गेले होते. त्यामुळे कारखान्यात डिलिव्हरी न झाल्याने मोठ्या प्रमाणात माल राहिला होता. या सर्व मालाची डिलिव्हरी दुसऱ्या दिवशी केली जाणार होती. मंगळवारी पहाटे चार वाजण्याच्या सुमारास गारमेंट कारखान्यातून धूर येत असल्याचे परिसरातील यंत्रमाग कारखान्यातील कारखान्यांच्या निदर्शनास आले. त्यांनी याबाबतची माहिती तातडीने गौतम कुमार पुरोहित यांना दिली. पुरोहित यांनी या घटनेची माहिती याच भागातील त्यांचे मित्र इम्रान मकानदार यांना दिली. त्यांनी काही सहकाऱ्यांना गोळा करून घटनास्थळी धाव घेतली. तोपर्यंत आगीने रौद्र रूप धारण केले होते. अशात ही मकानदार व सहकाऱ्यांनी मोठ्या प्रमाणात तयार असलेला माल बाहेर काढण्यात यश मिळवले. आगीची माहिती कळताच ichalkaranji महानगरपालिका व कुरुंदवाड नगरपालिकेच्या अग्निशमन दलाच्या जवानांनी घटनास्थळी धाव घेत आग विझवण्यासाठी प्रयत्न केले, परंतु कापडाचा माल असल्याने आग वेगाने पसरत गेली. तब्बल पाच ते सहा तासाच्या अथक परिश्रमानंतर आग आटोक्यात आणण्यात यश आले. या घटनेची नोंद गावभाग पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. शॉर्ट सर्किटमुळे आग लागून सुमारे तीन ते चार कोटीचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. ichalkaranji महानगरपालिकेकडे दोन अग्निशामक वाहने असून त्यापैकी एक वाहन नादुरुस्त असल्याने एकाच वाहनावर भार आहे. शिवाय काही अन्य ठिकाणची वाहने नादुरुस्त असल्याने ती येऊ शकली नाहीत. त्यामुळे ichalkaranji महानगरपालिका व कुरुंदवाड नगरपालिका यांच्या प्रत्येकी एक वाहनाच्या माध्यमातून आग विझवण्याचा प्रयत्न झाला. केवळ दोनच वाहनावर भार पडल्याने व कापड मोठ्या संख्येने असल्याने आगीवर ताबा मिळवण्यात अडचणी निर्माण झाल्या होत्या.